साहेब, काल काळे साहेबांनी तुमच्याबाबत बोलताना सांगितलं की आपण मुरुम घोटाळा केला. मुरुम घोटाळा प्रकरणामध्ये आपल्याला हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने काहीतरी दोषी ठरवलेले आहे. त्याच्यानंतर तुम्ही काहीतरी विधवांच्या जमिनीसुद्धा खाण्याला कमी मागे पुढे पाहिलं नाही. अशा माणसांनी माझ्यावर घोटाळ्याचे आरोप करू नये असं ते बोलले होते. याबाबत काय बोलू?
आता आजच बोलतो, संध्याकाळी बोलायची गरज नाही असं मला वाटतं, हरकत नाही. खरं तर मी मुरुम घोटाळा केला नाही गेला ही कोण न्यायप्रविष्ट बाब आहे. त्याच्यामध्ये माझ्यावरती आरोप झाले, यांनी संचालकांना बरोबर घेतलं, माझ्याबरोबरचे काही संचालक गेले. खरं तर या त्यांच्याच कॉलेजवरती एकदा अजितदादा आले होते मी सभापती पदावरून गेल्यानंतर, आणि त्या दादांनी तिथं असं म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये अशी एक बाजार समिती आहे तर जिच्यामध्ये सभापतीला अविश्वास आणून दुसऱ्या सभापतीला व्हायला 25-25 लाख रुपये वाटप केलं, एवढे पैसे आणतात कुठून, असं होऊ शकतं का? आणि हे मला वाटतं आपल्याकडे झालं का बाहेर झालं असं दादा बोलले, त्याची क्लिप आपल्याकडे आहे, त्याची एकदा खात्री करावी. म्हणजे मला मुरुम घोटाळ्यात घालवलं आहे की पेमेंट करून घालवलं हे सिद्ध होईल. आणि आता एक दोन संचालक तर माझे संचालक मला रात्री त्यांचे फोन आलते, ते म्हटले आमच्यावर काय बेतले आम्हाला माहिती आहे, आमच्या आयुष्यामध्ये आम्ही पहिलीच चूक केली का रघुनाथ लेंडेला अविश्वास आणून घरी घालवलं आणि आम्हाला काय काय त्याचं मिळालं आम्ही बाईट करणार आहोत. एक दोन दिवसात ते त्यांची बाईट पण देतील का आम्हाला मिळालं का नाही ते. दुसरा भाग राहिला की त्या मुरुमाचं खरं तर मी परवा पण माझ्या बाईटमध्ये सांगितलं की यांनी 45 लाख रुपयाचं टेंडर काढलं होतं, त्याची कॉपी माझ्या काय पेपर नोटीची, त्याच्याकडे त्यांनी त्या कॉन्ट्रॅक्टर काय पैसे माहिती झालं नाही. मी सभापती झालो, ते टेंडर न काढता तिथं त्या कंपनीला तो 140 रुपयांनी मुरुम दिला, त्याचे 30,45,000 रुपये 50,000 रुपये मार्केट किंमत जमा झालेत, मी 75 लाख रुपये मार्केट किंमतीचा फायदा झाला आहे. आता ती जागा सपाट आहे. सभापती म्हणतात तिथं खास खळगे डोंगर आहे किंवा अधिकारी म्हणतात, पण आता तिथं ती टेबल लँड आहे. कारण मी सभापतीच्या अगोदर आणि नंतर यांनी 22 लाख रुपये टाऊन प्लॅनिंगला त्या आर्किटेक्टला पैसे देऊन त्याचे ब्ल्यू प्रिंट, त्याचे नकाशे सगळ्या मंजुऱ्या आणून ठेवल्यात. जर जमीन सपाट नसेल तर 22 लाख रुपये खर्च करून तुम्ही ह्या मंजुऱ्या सगळ्या घेऊ शकता का?